सन्माननीय सभापती महोदय, सर्वात प्रथम आपल्याला शुभेच्छा देतो. एक मित्र म्हणून सुद्धा आणि विधिमंडळातील दोन्ही सभागृहामध्ये काम करत असताना अनेक जे काय आम्हाला अनुभव आले, जे काय आम्ही शिकलो, जे काय आम्ही मित्रपरिवार वाढवू शकलो, त्याच्यामध्ये मी स्वतः वैयक्तिक मला या गोष्टीचा अभिमान आहे की राम शिंदेसारखा मित्र सुद्धा माझ्या ह्या सगळ्या याच्यामध्ये परिवारामध्ये जोडले गेले. आणि म्हणून सुरुवातीलाच आपलं अभिनंदन करत असताना, महाविकास आघाडीच्या वतीने अभिनंदन करत असताना, Congress पार्टीच्या वतीने अभिनंदन करत असताना एक शब्द चांगला वापरला यांनी आपल्या प्रवीणने, अजात शत्रू.
आठवले सही करायची का?
फार कमी अशी मंडळी आहेत. म्हणजे तुम्ही आहातच अजात शत्रू, मुख्यमंत्री महोदय तुम्ही तर अजात शत्रू आहातच,
पुढं ढकलायचं आहे का साहेबांनी?
परंतु या व्यक्तीकडे पाहत असताना कधीही असं जाणवलं नाही, मी कधी चेहऱ्यावर रागच पाहिला नाही. म्हणजे निदान कमीत कमी 20 वर्ष आपण एकमेकाला चांगल्यापैकी ओळखतो. म्हणजे रामाचा जसा वनवास संपला, तुम्ही संपवला त्यांचा वनवास राजकीय आणि त्यांना सर्वोच्च पदी आपण बसवलेला आहे. परंतु या सगळ्या प्रवाहामध्ये खाली सुद्धा मी होतो, आपण होतात, मंत्री होतात, आणि केव्हाही अगदी मंत्री जेव्हा प्रमुख असतात किंवा प्रमुख याच्यावर नेतृत्वावर नेहमी टीका होते, परंतु मी कधी चेहऱ्यावर असा राग कधी पाहिला नाही. विशेषतः आम्ही अनेक वेळेला त्या चर्चासत्रामध्ये अनेक वेळेला समोर समोर आलो, अनेक वेळेला, आणि अनेक चर्चासत्रामध्ये मी पाहिलं, कसलेही तुम्ही आरोप करा, कोणत्याही गोष्टीचे मुद्दे त्यांच्या समोर आणा, या माणसांनी कधीही त्या बाबतीमध्ये असं तणाव किंवा अशा पद्धतीचा काहीतरी त्यांना राग आलाय असं कधी दाखवलं नाही. किंबहुना हसत हसतच ते कित्येक वेळेला आपले मुद्दे इतक्या चपखलपणे मांडायचे आणि तो एक वेगळा गुण तुमच्यामध्ये आहे. देवेंद्रजी म्हणाले ते खरं आहे की राम नावामध्ये खरंच राम आहे, परंतु यांचं वैशिष्ट्य असंही असू शकेल, यांच्या नावामध्ये रामाबरोबर माऊली तिकडे बसले, शंकर सुद्धा आहे. त्यामुळे आपण ना डावीकडचे ना उजवीकडचे, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेल्या या पवित्र जागेवर आपण बसलेले आहात, पीठासन अधिकारी आहात, आणि तुमची कारकीर्द जी आम्ही पाहिली तशीच कारकीर्द तुमच्याकडनं अपेक्षित आहे.
मी हे म्हणणार नाही की म्हणजे माझा अनुभव जर वरच्या सभागृहाचा म्हणाला तर शिवाजीराव देशमुख ज्या वेळेला त्या पदावर बसले होते त्यावेळेपासूनचा आहे. रामराजेंचं मी काम पाहिलंय. इथे नीलमताईंनी 2.5 वर्ष, हाही एक रेकॉर्डच झाला असेल कदाचित, 2.5 वर्ष उपसभापतींना सभापतीचं ऍक्टिंग चार्ज हाही आपल्या महाराष्ट्रामध्ये एक रेकॉर्डच असेल. आणि त्यांनी ते काम करत असताना मी सातत्याने पाहिलेलं आहे की प्रथा परंपरांचं खऱ्या अर्थाने संरक्षण करणं, प्रथा परंपरा अधिक वृद्धिंगत होण्याचं काम ह्या सगळ्यांनी केलेलं आहे. फक्त त्यांनी आपल्याला जास्त वेळ दिला किंवा त्यांनी आपलं जास्त ऐकून घेतलं म्हणजेच चांगलं असं नव्हे, तर योग्य ऐकून घेतलं आणि त्याच्यावर योग्य निर्णय घेणं, ही जी हातोटी मी शिवाजीराव देशमुखांची पाहिली तेव्हा तर आमचं सरकार होतं, आम्ही त्या बाजूला होतो, परंतु नेहमी झापायचा, ते झापायचे ते आम्हालाच झापायचे कित्येक वेळेला, ते आपण पाहिलंय. झापणं हा चांगल्या अर्थाने घेऊ आपण, झापणं म्हणजे त्याच्या नाही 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 मी म्हणून म्हटलं चांगल्या अर्थाने घ्या, चांगल्या अर्थाने घ्या. पण एक गोष्ट मात्र नक्की सांगेन, प्रवीणला आणि प्रसादला झापत राहा जरा जरा मध्ये मध्ये, असं मी मुद्दाम सांगेन. नाही, गिरीशला तर बघा आता ते हळूहळू हळू तिकडनं ते वळू तिथपर्यंत गेलेलं आहे, वळू म्हणजे तिथपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे हे जे वातावरण जे आहे हे फक्त आपल्या महाराष्ट्रातच दिसू शकतं, होऊ शकतं. आपण एक तासापूर्वी एकमेकाच्या विरोधामध्ये तुम्ही काळजी घ्या, तुम्ही काळजी घ्या. त्याचं कारण असं आहे की आणि आमची मैत्री एक वेगळ्या स्तरावरची मैत्री आहे आणि म्हणून रामराव तुम्हाला खरोखरच मनापासून शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आपल्याला अनेक नवीन नवीन जसं म्हटलं प्रथा परंपरा ह्या आपल्याला वृद्धिंगत करता येतील आणि तुम्ही कराल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. एक गोष्टीची मला माहिती नव्हती, दादांनी इथे उल्लेख केला, आपण चांगल्यापैकी म्हणजे खूप चांगले कबड्डीपटू आहात. बघा, कबड्डी आज साता समुद्रापलीकडे गेली. मी गेली 15 वर्ष मुंबईच्या कबड्डी संघाचा कबड्डी चा अध्यक्ष आहे. दादा महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, मी उपाध्यक्ष आहे. आणि ही कबड्डी साता समुद्रापलीकडे नेण्याचं म्हणजे आता जी प्रो कबड्डी आपण पाहता त्याच्यामध्ये दादांचं आणि माझं योगदान फार मोठं आहे, महाराष्ट्राचं योगदान फार मोठं आहे. महाराष्ट्राच्या मुळेच आज जी कबड्डी आपण पाहतोय, मला त्या ही मुद्दाम उल्लेख करण्याचा प्रयत्न करतोय. आता चौडा काढणं, पकड काढणं पेक्षा बोनस पॉइंटकडे जास्त लक्ष आहे. आपण जर पाहिलं असेल आधुनिक कबड्डी जी आपण पाहतो आणि तुम्ही बोनस पॉइंट काढण्यामध्ये फार वाकबगार आहात असं मला कळलेलं आहे, असं मला माहिती मिळाली आहे. आणि म्हणून तुम्ही या सभागृहाचं वैभव, या सभागृहाचं वैशिष्ट्य, या सभागृहाचं एक अत्युच्च असलेला मान हा तुम्ही अधिक वृद्धिंगत कराल याबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाही. मला माहिती आहे की आपल्याला आपले सहकारी, आपली माऊली हे सगळे भेटण्यासाठी आतुर झालेले आहेत आणि मी उभं राहतानाच.